नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सव्वीस जानेवारीपूर्वी तलाठी पदभरतीचा निकाल लागेल किंवा अंतिम निवड यादी त्या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहे याबाबत मी सांगितलेलं होतं. आणि आपण सगळ्यांनी बघितलेलं असेल की आता गेल्या एक दोन दिवसापूर्वी त्या ठिकाणी तलाठी पदभरतीची जिल्हानिहाय त्या ठिकाणी निवड यादी, अंतिम निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनी मला त्या ठिकाणी कळवलेलं आहे की आता यानंतरची पुढची काय तयारी आम्ही करणं अपेक्षित आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल किंवा बऱ्याचशा प्रतीक्षा यादीमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांनीसुद्धा त्या ठिकाणी विचारणा केली आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला त्याबद्दलच सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आपला हा व्हिडिओ निश्चितपणे शेवटपर्यंत नक्की बघा, कारण प्रत्येक मिनिटामध्ये या व्हिडिओच्या तर तुम्हाला अतिशय चांगली माहिती मिळणार आहे. आणि नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, कारण मित्रांनो महाराष्ट्रभरातून ग्रामीण भागातील जे तरुण तरुणी आहेत, बंधू भगिनी आहेत, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, जेणेकरून मार्गदर्शनाच्या अभावी त्या ठिकाणी कुणालाही अडचण निर्माण होऊ नये किंवा एखाद्याला मार्गदर्शन मिळाले नाही म्हणून त्याला करिअरमध्ये किंवा एखाद्या स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळालं नाही असं व्हायला नको. त्यामुळे आपली तळमळ तीच आहे की महाराष्ट्रभरातील ग्रामीण तरुणांपर्यंत आपला हा व्हिडिओ गेला पाहिजे. आता विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक टप्प्यानुसार त्या ठिकाणी मी तुमच्यापर्यंत रिलायबल अशी माहिती पोचवलेली आहे आणि हे तुम्ही सर्वजणसुद्धा मान्य कराल की तलाठी पदभरतीच्या जाहिरातीपासून त्याचबरोबर परीक्षा कधीपर्यंत होणार, निकाल किंवा गुणवत्ता यादी कशी कधी प्रसिद्ध होणार, निकाल कधी लागणार वगैरे या सर्व गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. आता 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 जानेवारी महिना संपण्यातच आलेला आहे, तरी फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत तुम्ही डॉक्युमेंट तयार करून ठेवा. म्हणजे त्या ठिकाणी जिल्हा कार्यालयामार्फत, जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत तुम्हाला त्या ठिकाणी पत्र येईल की <clears throat> या या तारखेला तुम्ही तुमचे डॉक्युमेंट घेऊन हजर राहा. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये मित्रांनो त्या ठिकाणी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच आहे की त्या ठिकाणी तुमची शैक्षणिक अर्हता तपासली जाते. प्रवर्ग जर तुमचा आरक्षित प्रवर्ग असेल तर त्या ठिकाणी ते डॉक्युमेंट तपासले जातात. तुम्ही जर स्पोर्ट्स राखीव कोट्यातून जर असाल तर त्याबाबतचे प्र प्रमाणपत्र, माजी सैनिक असाल तर त्याबाबतचे, आणि शिक्षणाव्यतिरिक्त अदर करिक्युलर ॲक्टिव्हिटीज जर असतील तर त्यासुद्धा डॉक्युमेंट ते सुद्धा डॉक्युमेंट तपासले जातात. त्यामुळे डॉक्युमेंट तयारी आपण करून ठेवणं गरजेचं आहे. आता बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचा प्रश्न आहे की सर, प्रतीक्षा यादी जी आहे तर त्या प्रतीक्षा यादीमध्ये आमचा नंबर लागेल का, आमचा नंबर प्रतीक्षा यादीमध्ये आहे तर मग कशा पद्धतीने त्याबाबत कारवाई होईल. तर मित्रांनो, याबाबत सुद्धा मी तुम्हाला सांगू इच्छितो जे <clears throat> विद्यार्थी मित्र प्रतीक्षा यादीमध्ये आहेत, म्हणजे ज्या लोकांचं वेटिंगला त्या ठिकाणी नाव आहे, तर होतं काय की समजा जर एखाद्या जिल्ह्यामध्ये दहा लोक त्या ठिकाणी अंतिम निवड यादीमध्ये त्यांची निवड झालेली आहे आणि या दहामधले जर दोन लोक त्या ठिकाणी कोणत्या तरी अडचणीमुळे, एखाद्याकडे पदवीच पूर्ण नाही किंवा एखाद्याकडे जे प्रवर्ग आहे तर त्या प्रवर्गामध्येच तो बसत नाही वगैरे, समजा जर फॉर एक्झाम्पल या कारणांमुळे दोन लोक त्या ठिकाणी कट झाले किंवा दोन लोकांचं त्या ठिकाणी अंतिम निवड यादीमध्ये नाव येऊन देखील कागदपत्रांच्या अभावी जर त्यांना अपॉइंटमेंट मिळत नसेल, मिळाली नाही, तर मात्र मग प्रतीक्षा यादीतील जे दोन लोक आहेत तर त्यांचा विचार त्या ठिकाणी केला जात असतो. म्हणजे अशी एक पद्धत आहे. त्यामुळे <clears throat> जे कोणी विद्यार्थी मित्र अंतिम निवड यादीमध्ये आलेले आहे तर त्यांना एकच सांगणं आहे की आपण त्या ठिकाणी डॉक्युमेंट रेडी ठेवून त्या ठिकाणी आपला जो काही म्हणजे निवड निवडीची जी काही संधी आहे, आपला जो नंबर आहे त्या नंबरनुसार आपण त्या ठिकाणी तयारीत असणं गरजेचं आहे. आणि डॉक्युमेंटच्या अभावी जर संधी जात असेल तर मित्रांनो फार मोठं दुर्दैव त्या ठिकाणी आपण म्हणायला हरकत नाही. त्यामुळे आपण सगळ्यांनी डॉक्युमेंटची तयारी करा व्यवस्थित. त्या ठिकाणी आता तुम्हाला बोलावणं लवकरच येईल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. आणि तरी मित्रांनो <clears throat> document verification झाल्यानंतर जवळपास दहा फेब्रुवारीच्या आसपास त्या ठिकाणी तुम्हाला अपॉइंटमेंट लेटर येऊन तुम्हाला जॉईनिंगसाठी रेडी राहायचं आहे. तर सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. सोबतच ज्या विद्यार्थी मित्रांचं सिलेक्शन झालेलं नाही तर त्यांनी आता पुरवठा निरीक्षक या जाहिरातीकडे लक्ष केंद्रित करायचं आहे. चांगली जाहिरात आहे, चांगलं पद आहे. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.